नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Datta Kankal पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये सर्व शेतकऱ्यांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज ज्या शेतकऱ्याकडे मी आलेलो आहोत त्या शेतकऱ्यांनी एका एकरमध्ये आपलं जैविक प्रोडक्ट वापरलेलं आहे आणि एका एकरमध्ये त्यांनी त्यांच्या पद्धतीने केमिकलचं प्रोडक्ट वापरलं आहे. दोन्हीमध्ये काय फरक आहे, दोन्हीमध्ये खर्च किती लागला आणि दोन्हीमध्ये त्यांनी काय काय बदल लक्षात आले त्यांच्या, हे सर्व बदल आपण त्यांच्याकडून ऐकूया. त्यांचा आपण परिचय घेऊया, त्यांचं नाव गाव विचारूया. त्यांना थोडं बोलता येत नाहीये कारण शेतकरी शेतकऱ्याला आपल्यासारखं बोलता येत नाही, पण जेवढं बोलता येईल, जेवढं शक्य होईल तेवढं आपण त्यांच्याकडून पूर्ण विचारण्याचा प्रयत्न करूया, कारण हा आगळा वेगळा प्रयोग आहे. कसं आहे बघा, आपण जेव्हा शेतीमध्ये एखादा प्रोडक्ट वापरतो तो प्रोडक्ट खरंच रिझल्ट देतो का नाही देतो, किंवा आपण जर केमिकल करावं का जैविक करावं, हा एक संभ्रम प्रत्येक शेतकऱ्याकडे असतो की बाबा केमिकलचा रिझल्ट येईल का नाही, जैविकचा रिझल्ट येईल का नाही. हे दोन गोष्टी आहेत. यांनी दोन्ही प्रयोग केले, कारण हे जवळपास यांना बोलता तरी येत नाही जास्त, कारण कॅमेरासमोर बोलणं अवघड असते, पण प्रयोग करण्यामध्ये यांचा हात गुंजरत नाही. त्यामुळं आपण यांच्या प्लॉट आलेत, यांना आपण प्रोडक्ट दिले होते, काय रिझल्ट आला हे त्याच्यातून ऐकूया. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा पूर्ण आम्हाला.
नमस्कार सर, गजानन नवघरे माझं नाव आहे, पांगरी नवघरे, मालेगाव तालुका, जिल्हा वाशिम.
बरं, राईट. आता तुमच्याकडे हा किती एकरचा प्लॉट आहे?
हा दोन एकरचा प्लॉट आहे.
हा दोन एकरच्या प्लॉटमध्ये तुम्ही एकरभर आपल्या पद्धतीने केलं
हा एकरभर जैविक आहे आणि एकरभर रासायनिक.
रासायनिक. आता जैविकला किती खर्च आला आणि रासायनिकला किती खर्च आला?
जैविकला सर पहिले फक्त खाली पेरणीच्या आणि भेसळ डोजेला आणि सर्व प्रोडक्ट तुमचे वापरले.
बरं, किती रुपयाचे प्रोडक्ट वापरले?
किट पूर्ण दहा हजार रुपये, दहा हजार
दहा हजार पाचशे रुपयाची किट वापरली, बरोबर आहे. आता हेच तुम्ही पलीकडे तुमचं एकरभर केमिकल आहे, त्याला किती खर्च केला तुम्ही?
हां, त्याला जवळपास सर खर्च सध्या लोक चाळीस ते पन्नास, चाळीस पंचेचाळीस हजार रुपये खर्च.
म्हणजे दहा हजार रुपये आपला खर्च आहे आणि तिकडला चाळीस हजार रुपये खर्च केला, बरोबर आहे. आज रोजी त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये काय फरक आहे?
त्याच्यामध्ये आणि त्याच्यामध्ये चांगलाच फरक आहे. याला क्वालिटी आहे, कलर आहे, पानाची साईज आहे आणि तो चांगलाच पिवळा पडला आणि साईज नाही, फुटवे कमी येतात.
हा, राईट. फुटवे संख्या, पानं गच्च आहेत, एकदम काळोखी आहे, एकदम क्वालिटी आहे आणि खर्च दहा हजार रुपये. सगळ्यात महत्वाचं काय आहे की शेतकऱ्याला खर्च जास्त राहायला पाहिजे. सगळ्यात महत्वाचं काय आहे की खर्च दहा हजार रुपये साईडच्याच प्लॉटला, त्यांचाच प्लॉट आहे, दुसऱ्याचा नाही, त्यांचाच प्लॉट आहे, चाळीस हजार रुपये खर्च केला तरी फुटवा एवढा नाहीये, काळोखी एवढी नाहीये. सर, तुम्ही दरवर्षी हळद लावता, तर गेल्या वर्षी तुमचा रासायनिकचा खर्च किती होता एक अंदाजे?
हा रासायनिकचा जवळपास सर साठ एक हजार रुपये खर्च झाला असेल एका.
साठ एक हजार रुपये. साठ हजार रुपये खर्च केला. हळद किती झाली तुम्हाला?
हळद चांगली झाली पण खर्च चांगलाच झाला. हळद बी चांगलीच झाली, हळद बी चांगलीच झाली.
हा, हळद बी चांगली झाली, खर्च बी चांगला झाला, बरोबर आहे. हा, जमिनीमध्ये आपण टाकल्यानंतर त्याला देणंच आहे, पण साठ हजार रुपये खर्च करून तीस क्विंटल हळद काढणं काय मोठी गोष्ट नाही. या वर्षी दहा हजार रुपये आपण खर्च केला. मला तरी वाटतं आता पुन्हा याला कुठलं वॉटर सोल्युबल खत टाकायची गरज नाही, याला फुटवे सात आठ फुटवे आहेत, हाईट पाच फूट आहे आणि क्वालिटीला चॅलेंज नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात, क्वालिटी एक नंबर आहे. हा फक्त रिझल्ट आहे कशाचा? जैविक प्रोडक्टचा, बरोबर आहे.
जैविक पद्धती.
रासायनिक पद्धत आणि जैविक पद्धत दोन्ही मधला हा फरक आहे. मित्रांनो, आज रोजी प्रत्येक शेतकरी बेजार आहे की बाबा त्याच्या हळदीला फुटवा नाही, त्याच्या पानाला ग्रीनरी नाही, क्वालिटी नाही, कलर नाही, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आपण आपल्या जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल टाकू टाकू आपल्या जमिनीची वाट लावलेली. ती जमीन जागेवर आणण्यासाठी आपल्याला आणखी चार पाच वर्ष लागणार आहेत. पण ज्या जमिनीमध्ये आपण जैविक प्रोडक्ट वापरतो त्या जमिनीमध्ये हा रिझल्ट आहे, बरोबर आहे. याला खत किती टाकला सर तुम्ही?
भेसळ डोस पहिले ला लागवणीच्या पहिले एकदाच टाकला सर, पुन्हा टाकलाच नाही
एकदाच टाकलं, पुन्हा खत बी टाकलं नाही. जमिनीमध्ये बघा, यांनी फक्त खत एकदा टाकलं तरी हा रिझल्ट आहे. कारण काय की आपण वीस वर्षापासून जमिनीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची रासायनिक खतं टाकत आहेत, ते खत जमिनीमध्ये पडून आहेत, त्याला उचलण्यासाठी फक्त लागतात जीवाणू, नत्र विघटणारे जीवाणू, स्फुरद विघटणारे जीवाणू, पालाश विघटणारे जीवाणू, झिंक विघटणारे जीवाणू, डिकम्पोजर, हे सगळे जीवाणू लागतात. आणि या जीवाणूला आपण जर हे जीवाणू जमिनीत सोडले तर जमिनीत पडलेला पोटॅश जो की वीस टक्के लागू होतो आणि ऐंशी टक्के वाया जातो, म्हणजे जमिनीत पडून राहतो, तो ऐंशी टक्के पडलेला पोटॅश उचलून दिला, म्हणून ही आज अवस्था आहे. या जमिनीमध्ये नत्र विघटणारे जीवाणू टाकले आपण, नायट्रोजन पूर्ण मिळतो, हिरवेगारपणा कसा आहे. त्यानंतर स्फुरद विघटणारा जीवाणू टाकल्यामुळे फुटव्या संख्या चार ते पाच आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आपण टाकल्या. ट्रायकोडर्मा टाकला, कुठलीच बुरशी नाही, बरोबर आहे. हुमणी केलं टाकलं, कुठली हुमणी नाही. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी. पण ज्यावेळेस तुम्ही पुढे घेऊन आले, तुम्हाला काय वाटलं, खूप महाग झालं, एवढे प्रोडक्ट दहा हजाराचं एकदाच करायचं.
सर. मग आता वाटू लागलं त्यावेळेस, पण आता वाटतं की नाही बरंच झालं, घेतलं दोन्ही एकरात घेतला असतं तरी चालला असतं
हा राईट. दोन एकर होतं सर, मी एका एकरला वापरून पाहतो असे बोलले होते ना तुम्ही. आज रोजी असं वाटायला की दोन एकरला घेतला असता दोन एकरचा प्लॉट हा एकदम डेव्हलप झाला असता, आहे का नाही?
एकदम सर. एवढं भरोसा, कारण की प्रत्येक जण मार्केटमध्ये चांगलेच माणसं येतात.
करेक्ट करेक्ट. सगळेजण म्हणतात आमचं घ्या, आमचं घ्या, आमचं घ्या, पण घ्यावा कोणाचं? हा संभ्रम आहे, शेतकरी गोंधळात आहे, म्हणून चांगल्या माणसावर विश्वास ठेवत नाही, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर.
दहा हजार पाचशे म्हणलं की तोंड एवढं केलं होतं त्यांनी, बरोबर आहे. बाबा काय मी यांना काय बोललो त्यावेळेस की बाबा एकदा वापरून पहा, नाही वाटलं तर मी तुम्हाला पैसे वापस करील, हेच बोललो होतो का नाही?
एकदा वापरून बरोबर बरोबर, हेच बोलले
आज मी तुम्हाला मीडिया समोर सांगतो, प्रोडक्ट वापरा, सांगतो त्या पद्धतीने करा, नाही रेट आला तर पैसे वापस देतो,
हेच बोलले होते.
बरोबर आहे.
हा,
हे कारण काय आहे की आज एवढे सात आठशे प्लॉट आपण डेव्हलप करतोय, एक काही प्लॉट असा नाही की ज्याची हाईट पाच फुटाच्या खाली आहे, एकही नाही,
इथंच फरक पडला ना आमच्याच प्लॉटमध्ये सर.
बरोबर आहे. जवळजवळ प्लॉट आहे, एकच शेत आहे, एकाच म्हणजे दोन एकर ही पट्टीचे पूर्ण, या दोन एकरच्या पट्टीमध्येच फरक आहे.
एकच शेत आहे, लावण करेल सर्व, सर्व सोबत लावण करेल, सर्व सोबत आहे.
लागवड सोबत आहे, ट्रीटमेंट सोबत आहे, फक्त त्याला एक आपण एक महिन्यानंतर आलो ना, एक महिन्यानंतर ट्रीटमेंट सुरू केली.
हा एक महिना.
पहिले एक महिनाभर सारखी ट्रीटमेंट सगळ्याची, दोघांची बी
हो, दोन्हीला सोबत भेसळ डोस दिलेला होता.
सोबत, बेसल डोस सोबत सगळं. आणि त्याच्यानंतर आपली किट घेतली, दहा हजार पाचशे खर्च केले आणि आज तुमच्या समोर हा रिझल्ट आहे, बरोबर आहे.
बरोबर.
ही आहे पॉवर जैविक प्रोडक्टची.
आणि यांचं असं आहे, आता सुद्धा हे फवारणी करू लागले, बरोबर आहे? अंग पूर्ण ओलंय, मेहनतीला चॅलेंज नाही. वेळेच्या वेळेला केलं बघा, आपलेच काही प्लॉट आहेत असे नाहीत. आता यांनाच फोन आले, गुरुपुरा टाकल्यानंतर यांनी फोन केले की सर आमचा प्लॉट असा काऊन नाही. यांना ज्या दिवशी सांगितलं तशी पट्टी लिहून दिली, त्यानुसार यांनी प्रोडक्ट वापरलेत आणि त्यानुसार ड्रिचिंग केली. एक दिवस मागे पुढे केला नाही.
पुढं
पाचव्या दिवशी म्हणलं तर पाचव्या दिवशी त्यांनी ड्रिचिंग केली, त्यामुळे हा रिझल्ट येतो. आपण ड्रिचिंग करतो पण आज करा म्हटलं तर आठ दिवसांनी करायलो, तिथं सुद्धा फरक पडतो, बरोबर आहे? प्रोडक्ट कुणाचे चांगले नसतात किंवा खराब नसतात, फक्त वेळेच्या वेळ करायला पाहिजेत, मेहनत घ्यावं लागेल, कारण शेतकऱ्याला मेहनतीशिवाय पर्याय नाही.
नाही, मेहनत घ्या.
सो गजूभाऊने आपल्याला त्यांचा अमूल्य वेळ दिला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. So thank you, wish you wealth.
पाणी
आहेत ना, मॅड होते हो माणूस. पहा हा दिसून नाही राहिले ते.
हा.
पहा बरं, हे काय प्लॉट आहे का हो? फुटवेल तर पाहायचं काम नाही याच्या. इकडे तर जा भेवाडायला बाबा, आहे का नाही?